नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण येणारी आगामी काळातील तलाठी भरती तसेच सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त ठरतील असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, आपण सर्व विषयावरती हे प्रश्न इथं घेऊन येत आहोत. तर हे सर्व प्रश्न तुम्हाला येणाऱ्या सरळ सेवा परीक्षेसाठी, कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल तर त्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरलेले आहेत? पहा, शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरलेले आहेत? तर पहा, उत्तर येत असेल तर तीन ते चार सेकंदामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पहा की सर्व पर्याय बरोबर म्हणून. पहा, म्हणजेच शहरीकरणाची जी प्रक्रिया आहे ती गतिमान होण्यासाठी जागतिकीकरण, आधुनिकीकरण आणि औद्योगिकीकरण, म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे की वरील सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न पाहूया. नागरी भागात एकत्रित कुटुंबी पद्धत न आढळण्याचे कारण काय आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्व पर्याय बरोबर. पहा, तर नागरी भागामध्ये एकत्रित कुटुंब पद्धती न आढळण्याचे कारण काय आहेत? तर पहा, शहरी जीवनमानाचा वाढता खर्च, दुसरा जागेची टंचाई आणि तिसरा व्यावसायिक गतिशीलता. पर्याय क्रमांक चार आपले योग्य उत्तर असणार आहे की सर्व पर्याय बरोबर. तर नागरी भागात एकत्रित कुटुंब पद्धती न आढळण्याचं कारण हे वरील तीन पर्याय आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर पहा पुढचा प्रश्न, वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीत खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याने देशात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गडचिरोली. पहा, तर वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीत गडचिरोली या जिल्ह्याने आपल्या भारत देशात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? पहा, रेगूर मृदा कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दख्खनचा पठारी प्रदेश. पहा, दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये रेगूर मृदा ही मोठ्या प्रमाणात आढळली जाते. म्हणजेच पर्याय क्रमांक एक इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील नारळाच्या बागा प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पश्चिम भागात. पहा, लक्षात ठेवा लक्षात ठेवा महाराष्ट्रातील जी नारळाच्या बागा आहेत ती प्रामुख्याने पश्चिम भागामध्ये आढळतात. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झालेली आहे? तर पहा, आतापर्यंत भरपूर परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भ्रष्मलोक उद्रेक. पहा, भ्रष्मूलक उद्रेक याने महाराष्ट्र पठाराची निर्मिती झालेली आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आहे? पहा, खनिज संपत्ती कोणत्या जिल्ह्यात विपुल प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? औष्णिक विद्युत ऊर्जा. पहा, त्याचा प्रामुख्याने जो त्याचा वापर प्रामुख्याने औष्णिक विद्युत ऊर्जा यासाठी केला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक एक इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात टिंबटिंब मृदा आढळते. तर कोणती मृदा आढळते? पहा, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात रेगूर मृदा आढळते. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन इथं आपले योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. बॉक्साईटपासून क्रोमाइटचे उत्पादन केले जाते. ब वा ब वाक्य आहे सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात बॉक्साईट सापडते आणि क वाक्य आहे पालघर जिल्ह्यातील तुंगार टेकड्यामध्ये बॉक्साईटचे साठे आहेत. तर पहा, यापैकी योग्य पर्याय कोणता आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. पहा, अ, ब आणि क हे तीन विधाने तुम्हाला देण्यात इथं आलेली आहेत. तर यापैकी कोणतं विधान बरोबर आहे आणि कोणतं विधान चुकीचं आहे ते इथं ओळखायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब आणि क बरोबर. पहा, लक्षात घ्या, सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात बॉक्साईट सापडते आणि क आहे पालघर जिल्ह्यातील तुंगार टेकड्यामध्ये बॉक्साईटचे साठे आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. तर ब हे देखील विधान बरोबर आहे आणि क हे देखील विधान इथं बरोबर आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन ब आणि क बरोबर हा पर्याय आपला इथं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजेवाडी. लक्षात घ्या, अंजीर पिकाचं जे जास्त उत्पन्न आहे ते राजेवाडी या ठिकाणी घेतलं जातं, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे तर आपला योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्यात टिंबटिंब जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गडचिरोली. तर महाराष्ट्र राज्यात गडचिरोली या जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न. अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आपलं महाराष्ट्र राज्य. पहा लक्षात घ्या, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेलं राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे तर आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोल्हापूर. पहा, लक्षात घ्या, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, ब्रिटिश काळात खालीलपैकी कोणता किल्ला पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणून प्रसिद्ध होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रायगड. लक्षात घ्या, रायगड हा किल्ला पूर्वेकडील जिब्राल्टर या नावाने प्रसिद्ध आहे. तर पहा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील मानवी वसाहतीच्या दृष्टीने मध्याश्म युग आणि ताम्रपाषाण युगाच्या संदर्भासाठी टिंबटिंब येथे संशोधन करण्यात आले. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व पर्याय बरोबर. पहा लक्षात घ्या, महाराष्ट्रातील मानवी वसाहतीच्या दृष्टीने मध्याश्म युग आणि ताम्रपाषाण युगाच्या संदर्भासाठी पाटणे, हातखंबा आणि इनामगाव या तिन्ही ठिकाणी संशोधन करण्यात आलेलं होतं, म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक असणारा जिल्हा कोणता? तर पहा, स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक असणारा जिल्हा विचारण्यात आलेला आहे. क्रमांक एक इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील स्त्रीचं प्रमाण सर्वात कमी असणारा जिल्हा कोणता असं विचारलं तर त्याचं नाव आहे मुंबई शहर. पहा, मुंबई शहर स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असणारा जिल्हा म्हणजेच मुंबई शहर आहे. तर अठरावा प्रश्न, पुढचा प्रश्न पाहूया. कोकणची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे टिंबटिंब यांनी निश्चित केलेली आहे.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दमनगंगा ते तेरेखोल नदीपर्यंत. तर पर्याय क्रमांक दोन इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक स्त्री साक्षरतेचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई शहर. पहा तर पहा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक स्त्री साक्षरतेचा जिल्हा म्हणून मुंबई शहर हा जिल्हा ओळखला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक विसावा, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ याची स्थापना टिंबटिंब या दिवशी झालेली होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंधरा डिसेंबर एकोणीसशे पासष्ट. पहा, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ याची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट या दिवशी करण्यात आलेली होती. तर पहा, इथंच आपले प्रश्न संपलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं सांगायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करून घ्यायचे आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.